भारत श्रीलंकेदरम्यान सुरू असलेल्या क्रिकेटच्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात श्रीलंकेनं भारताचा बत्तीस धावांनी पराभव केला आहे. प्रथम फलंदाजी करत श्रीलंकेनं भारतासमोर विजयासाठी दोनशे एक्केचाळीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. श्रीलंकेच्या सर्व खेळाडूंनी सावधगिरीनं खेळत निर्धारित पन्नास षटकात नऊ गड्यांच्या मोबदल्यात दोनशे चाळीस धावा केल्या. श्रीलंकेच्या अविष्का फर्नांडो आणि कमिंडू मेंडिस यांनी प्रत्येकी चाळीस तर दुनिथ वेल्लोजनं तीस धावा केल्या. भारताच्या वॉशिंग्टन सुंदरनं तीन, कुलदीप यादवनं दोन तर सिराज आणि शिवम दुबेनं प्रत्येकी एक एक गडी बाद केला. मात्र हे आव्हान गाठताना भारतीय संघ सर्व गड्यांच्या मोबदल्यात केवळ दोनशे आठ धावांपर्यंतच मजल मारू शकला. सामन्याच्या सुरुवातीला सलामीवीर आणि कर्णधार रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांनी चांगली खेळी केली. रोहितनं चौसष्ट तर शुभमन गिलनं पस्तीस धावा केल्या. मात्र त्यानंतर भारताची फलंदाजी ढेपाळली. अक्षर पटेलच्या चव्वेचाळीस धावांचा अपवाद वगळता भारताचा कोणताही गडी चांगली धावसंख्या उभारू शकला नाही. भारतानं बेचाळीस षटकं आणि दोन चेंडूत सर्व गडी बाद दोन दोनशे आठ धावा केल्या.